झेडपीचे तीच पोरं, झेडपीचे म्हणा, मराठी शाळेचे म्हणा, तीच पोरं खिडकीतून दप्तर टाकायचं, सर लगेच जाऊन येतो, मग शाळेत चक्कर मारायचा, आला लक्षात, दप्तर घ्यायचं पाठीवर बुंग, आलं लक्षात. मग कुठंतरी दिवसभर गुराळावर राहायचं, कुठंतरी बोरी खाली झोपायचं, कुठंतरी आपलं मित्राच्या घरी टाइमपास करायचा, आलं लक्षात. आणि मग हळूहळू पोरं दम निघतात कसं तरी, आणि काय करायचं म्हणून स्पर्धा परीक्षेकडे वळतात. चार छड्या जरी आणल्या लक्षात तरी थोडी पोरं खातात. गुरुजींनी शिक्षा जरी केली बाबा 2 घंटे अंगठी धर, त्याची कॅपॅसिटी असते आणि तीच कॅपॅसिटी असणारी पोलीस भरती घेतात, कोणी येत नाही. आता आपला मास्तर काय शिकवतो काय देणं घेणं, मग पोलीस भरतीला माल सगळा असा टपक्या माल जे असं बाजूला पडलेला माल आहे, ज्याला कोणी विचारे ना त्याला संकल्पपूर्ती येतात आणि त्यांना पोलीस करायचे. काय करायचे? पोलीस. त्याला कोणी विचारित नाही. आणि साहजिकच आहे, हीच पोरं हळूहळू हळू 2-5 वर्षांना, 1-2-3 वर्षांना पोलीस होतात. आणि ज्याला वर्गात लोक सारे चिडवत होते पोरं, त्यालाच माळ घालायला, त्याचा सेल्फी काढायला, आपला मित्र आहे म्हणून सांगायला ती गर्दी करतात. मी बघितलं बरं असं 100%. आणि मग स्पर्धा परीक्षा क्षेत्रामध्ये तुमचे झेडपीचे पोरं जास्त सक्सेस होताना दिसतात.